हे वाक्य नीट ऐका. जेवढी जेवढी पापी माणसं आहेत तीच उद्धारल्या गेली आहे. का? कारण त्यांना त्यांच्या पापाची जाणीव झाली. आपणही पापीच आहोत, पण आपल्याला आपल्या पापाची जाणीव नाही आहे, कळत नाही आहे आपण किती पाप करतोय. नकळतपणे एक गोष्ट सांगतो ना मी तुम्हाला, तुम्ही म्हणाल आम्ही खूप धार्मिक आहे, आम्ही पापी नाही आहे, असं तसं. नकळतपणे सांगतो. कालच एका माऊलीचा फोन झाला, तिला मी सुनावलं म्हणून सांगतो. काय की तिची नेमकीच गाय जनली होती आणि गाय जनल्यानंतर त्या गाईला झाला गोरा. म्हटलं आई काय करणार आहे ताई तुम्ही आता, त्या गोरा झाला म्हटल्यानंतर? बाबा आता काय करायचं, ते निरुपयोगी आहे, ते काय करणार आहे. ती बोलता बोलता एवढी सहजपणे बोलून गेली की आता काय 100-500 रुपयाला खाटकाला विकून टाकायचं. म्हटलं तुम्ही माळ घातलेली ना? हो म्हणून माळ घातलेली, आम्ही खात नाही पित नाही, आमचा जीव काय बाटलेला नाही, असं तसं. म्हटलं हो चांगली गोष्ट आहे, जीव बाटलेला नाही आहे. आणि मग हे खाटकाला कसं काय देत, मग ते काय करायचं, ते काय काय पाळायचं, ते काय दूध देतं का, ते काय खायला देतं, काय देतं, असं ते पटकन बोलून गेले. मी जास्त डोकं लावलं नाही, अज्ञानी माणसाला अडाणी माणसाला काय डोकं लावणार. दादा ही गिनती कोण करणार आहे? तुम्ही आम्ही सगळे त्याच्यामध्ये अपराधी आहोत, करतोच आहे ती गोष्ट. बोलता बोलता आपल्याला सहज वाटतं, ते सोपं वाटतं, निरुपयोगी म्हणून असं वाटतं. पण एक गोष्ट अशी लक्षात घ्या, भलेही तुमच्या कामाचं नाही आहे, पण त्यांनी बिनकामाचं म्हणून पाठवलेलं नाही आहे, त्यांनी त्या जीवाला अधिकार तयार करून पाठवलेले आहे की बाबा जा पृथ्वी तलावरती तुझी योनी भोग. पण आपण त्याच्या भोगाला आडवा आलो आणि त्याला नरकाला पाठवण्याला आणि वरून आपण सुद्धा नरकाला जाण्याला कारणीभूत झालो. आपण नकळतपणे त्याचे तुकडे केलेच. तुम्हाला जरी पटलं नाही, काय अडचण नाही आहे, तुमचं पाप तुमच्यासोबत आहे, माझं माझ्यासोबत आहे. मला माझा देव कळतोय, धर्म कळतोय, पण नकळतपणे घडणाऱ्या गोष्टी नीट लक्षात घ्या. होतं की नाही असं? कोणाच्याच घरी गोरं बांधलेलं दिसत नाही. तो उपदेशी असो, वारकरी असो, 7 पिढ्याचा असो, 2 पिढ्याचा असो, कोणाच्याच घरी नाही आहे ना. कितीही टाळकरी कीर्तनकाराच्या घरी जरी ते झालं, आता गोशाळा निघायला लागल्या. मग मला तुम्हाला पर्याय सांगावा वाटतो की बऱ्याचशा आता सार्वजनिक गोशाळा निघायला लागल्या. जर वाचायचा प्रयत्न करा. काय दादा, जेव्हा भोगायला येईल ना, मी मगाचं जम्मू काश्मीरचं उदाहरण सांगितलं ना, फिरायला गेले, काय आनंद व्यक्त करायला गेले, ट्रिप काहींची पहिली ट्रिप असेल, काहींनी बघून आलेला स्वर्ग म्हणून दुसऱ्यांदा गेले असतील, काही तिसऱ्यांदा गेले असतील, काही एन्जॉय करायला गेले असतील, काही वैष्णोदेवीला गेले असतील, काय काय त्यांच्या हिशोबाने गेले असतील. पण जेव्हा भोगायला येतो ना, तेव्हा पाणी म्हणता पाणी मिळत नाही, तेव्हा पाणी म्हणता पाणी मिळत नाही. तिथं पाणी आणि बर्फ इतकं एकत्र झालेलं आहे आता की त्याच्यामध्ये पायसुद्धा ठेवत नाही, एक घोटभर पाणी पिल्या जात नाही, अशी अवस्था आहे. त्यांच्या मुलाखती आता इंटरव्ह्यू यूट्यूबला किंवा TV चॅनलला ऐका, वाचा. कालची परवाची घटना आहे.
आता पाणी म्हणता पाणी नाही. मागं जयपूरला एक ब्लास्ट झाला होता. हे काय, ही कुठली माणसं आहे? 15 गाड्या त्याच्यामध्ये जळाल्या, 100 माणसं रस्त्यावरती जळून मेली. हाडकं गोळा करायला त्यांचे शरीर ओळखायला सुद्धा येत नव्हते. कुठली माणसं आहे ती? आपल्यातलीच आहे, ज्यांनी चांगलेपणामध्ये भाजून खायला, तळून खायला प्राधान्य दिलं, त्याच्यामध्ये आनंद व्यक्त केला, पार्ट्या करायला, तुकडे करायला आनंद व्यक्त केला. आज ती माणसं ह्याच जन्मामध्ये, ह्याच देहामध्ये अशा पद्धतीनं मस्तपैकी गाडीमध्ये बसलेले असतील, दरवाजे लॉक झालेले असतील, अचानक आग लागलेली असेल, बायको मुलांकडं बघेल, नवऱ्याकडं बघेल, नवरा लेकरांकडं बघेल, त्याची आग हा विझवतोय, याची आग तो विझवतोय, बाहेरून मदत करायला कोणी नाही. एक त्याच्यामधलं चित्र आहे, कधी मोबाईलला काढून बघा, जळालेला माणूस आहे, अर्धा जळालेला माणूस आहे, कपडे त्याचे पेटलेले, सगळं पेटलेले. तो एका गाडीवाल्याकडे जातो आणि गाडीवाल्याकडे जातो आणि म्हणतो की 10,000 रुपये घे, पण मला फक्त दवाखान्यापुरतं, दवाखान्यात ने म्हणून. दरवाजा उघडला नाही दादा त्या गाडीवाल्याने. माणुसकी मेलेल्याचं उदाहरण आहे ते. माणसं तर मरतायच, पण माणुसकी मरताय. त्या गाडीवाल्याने दरवाजा सुद्धा उघडला नाही, असं चित्र बघायला मिळालं. जयपूर काही लांब नाही आपल्यापासून. ती झळ कधीही इथपर्यंत पोचू शकते, पोचायला वेळ नाही आहे. आपल्याच नागपुरामध्ये 48 टेम्परेचर जातं, 44 टेम्परेचर जातं. आपल्या नाशिककरांना वाटायचं की कधी आपलं टेम्परेचर तसं वाढू शकत नाही, 38च्या पुढं कधीच टेम्परेचर आपलं जात नव्हतं, एवढी उष्णता कधीच नाही. आपल्याकडं सुद्धा 42, 43, 44 टेम्परेचर व्हायला लागलं. झळ कुठूनही कोणालाही पोहोचू शकते, कारण पाप जेव्हा सगळ्यांचं एकत्र होतं ना, तेव्हा जे निष्पाप जरी असले परंतु त्यांनी त्यांच्यासोबत असताना बघितलेले, पाहिलेले, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा भोगावं लागतं. म्हणून पाप होत असताना जाणीवपूर्वक जे पाप होतंय ना, ते जरा कुठंतरी ओळखायला शिका. बऱ्याचशा गोशाळा झालेल्या आहेत, त्या गोशाळांमध्ये हे नवजात जे गोरे आहेत ना, बैल आहेत, त्याला गोवंश असं म्हणतात. गाईचा वंश घेतात, ते पाळतात बिचारे. उलट ते त्यांचं एखादा एक व्हिडिओ होता की ते म्हटले, तुम्हाला खाटीक जर 500 देतोय ना, आम्ही तुम्हाला 1000 देऊ. आपलं माणसाचं दुटप्पी वागणं कुठंतरी बंद केलं पाहिजे. सत्संग बंद करू नका, त्याच्यातलं जे चुकीचं वागणं होतं ते बंद करा. नाही तर म्हणतील बाबा तर डायरेक्ट आता आमच्या प्रपंचावरती. एका बाईला म्हटले की आई दारू खूप वाईट असते ग. हो बाबा खूप वाईट. आई सिगरेट पिणंही खूप वाईट असतं ग. ती म्हटली हा बाबा काय ते दूर ओढत राहतात, बिड्या पितात, सिगरेट पितात, तेही वाईट. मग म्हातारीला म्हटले, म्हातारे अगं मिसरीसुद्धा वाईट असते, मिसरीना सुद्धा चक्कर येते. म्हातारी खाली वाकली, जशी चप्पल घेतली, मुडद्या माझी मिसरीच तुला दिसते का? म्हणजे माणसाचं आपल्यावरती आलं की माणसाला ते सहन होत नाही. असं करू नका बाबांना. पाप ते पापच आहे, माझं सांगणं कर्तव्य आहे. बाकी तुम्ही जसं वागाल, तुमच्या ताटातलं, तुमच्या बँकेचा अकाउंटचा बॅलन्स जो आहे ना, तुमच्या बायकोला सुद्धा काढता येत नाही.
मुलांना सुद्धा काढता येत नाही. मेल्यानंतर त्याच्यासमोर बँकेनं एक पहिला तुमचा अकाउंट उघडताना नॉमिनी नावाचा प्रकार, वारस प्रकार लिहिलेला असतो. तो वारस असेल त्यालाच काढता येत, दुसरं कोणाला काढता येत नाही. तसं तुमचं कर्म जिवंत असेपर्यंत तुम्हालाच भोगणे आणि तुमच्याच ताटामध्ये त्याचं फळ येणार आहे. ध्यायतो विषयं पुंस संगस्तेषुपजायते संगात संजायते काम कामात क्रोधो विजायते. विषयाचं चिंतन करणाऱ्या माणसाला विषयाची प्रीती निर्माण होते, वाईटाचीच प्रीती. एखाद्या गुंड माणसासोबत राहत असताना त्या माणसाला चांगलं सुचल का हो? तो कधीच असा विचार करणार नाही की नाही आपण देवधर्मही केला पाहिजे. गुंड माणसाला जर म्हटलं, चुकीच्या माणसाला, पापी माणसाला जर म्हटलं की चला पंढरपूरला जाऊ, चला जाळीच देवाला जाऊ, तो तिकडं नाही नेणार. पण त्याला जर म्हटलं चला बँकॉकला, चला गोव्याला, चला अमक्याला, चला तमक्याला, तिकडं तो एका मिनिटामध्ये जाईल. चुकीच्या पद्धतीचा माणूस देवाधर्माला जाणार नाही. ही संघाची भावना आहे, ही संबंधाची भावना आहे की ज्या माणसाला जसा संबंध आहे, जशी ज्याच्यामध्ये प्रीती आहे, तशी त्याला आवड निर्माण होते. तर ज्याला विषयाची प्रीती आवडते, निर्माण होते, त्याच माणसाच्या जीवनामध्ये काम निर्माण होतो. काम म्हणजे भोगाची इच्छा. संगास्तेषुपजायते. ज्याला विषयाची प्रीती आहे, भाषा समजून घ्या, खूप सोपी करून सांगतोय, की ज्याला ह्या गोष्टी आवडतात ना, आता त्याच्यामध्ये कामना जागवतात. कामना ज्याच्यामध्ये जागृत झाली, ती कामना जर पूर्ण झाली नाही, श्लोकाचा अर्थ सांगून आपण संपू. परत पुढच्या वेळेस हा श्लोक चांगला विस्तारपूर्वक मला सांगायचा आहे भाऊराव, कारण तुम्ही उशिरा आले. पण जे तुमच्यामधला तो एक महत्त्वाचा गुणही मी सांगून जातो की कामात क्रोधो बी जायते, ज्याची कामना पूर्ण झाली नाही त्याला राग येतो. कोणाला राग येतो? कामना पूर्ण झाली नाही म्हणजे काय? ए पाणी दे रे. त्या बिचारीनं ऐकलं ना ऐकलं नाही, मला नाही लागत, मी असं तुमची ऑर्डर जशी मारता तुम्ही तसं सांगतोय. पत्नीला मुलाला आवाज दिला, ए पाणी दे रे. तिनं बिचारीने ऐकलं असेल नसेल ती किंवा दुसऱ्या कामात असेल, ते जर पटकन आलं नाही, का रे तुला आवाज येत नाही का मी पाणी मागितलं, आवाज वाढला की नाही? कामात क्रोधो बी जायते, कामना पूर्ण झाली नाही की क्रोध आला. ती म्हटली हो मग थोडं हळूच सांगा ना, मी ऐकते ना, मी काम करत होते, मग हळूच मी तुला दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं, झालं की नाही सुरू? वाजायला सुरुवात व्हायला किती वेळ लागतो? सेकंद 2 सेकंद, छोटीच गोष्टी असते. आजपर्यंत दादा महाभारत रामायण जेवढी घडलीत ना, ती काही डोंगरा एवढ्या पापाने डोंगरा एवढ्या बोलण्याने नाही घडली, ती सुई एवढ्या टोकाने घडलेली. छोटंच असतं. समजदार माणूस तोच आहे की ज्याला छोट्या गोष्टीमधला मोठा अर्थ कळला. ती का चिडचिड करते, का ती चिडून का बोलली असेल हे ज्याला कळलं, किंवा तो चिडून का बोलतोय ते आल्यानंतर बडबड का करताय हे ज्याला कळलं ना, त्यांचा प्रपंच सुखी आहे. पण ज्याला हेच कळलं नाही, आई, नवरा बाहेरून आल्यानंतर चिडचिड करण्याचं एक कारण आहे, सांगू? एक तर 2-3 कारणं सांगतो. आमचा हा थोडा वेगळा अभ्यास आहे म्हणून सांगतो. एक तर पहिलं कारण असं की तो ज्या कामानिमित्त गेला ते काम त्याचं झालं नाही, म्हणून तो चिडचिड करतो आल्यावर, बरं का. दुसरं असं, गावाची शिव ओलांडल्यानंतर, जागा ओलांडल्यानंतर प्रत्येक देवतेचा वास असतो. शिवाशिवाला देवतेचा वास आहे. रस्त्याने असंख्य अशा घटना घडलेल्या असतात आणि जेव्हा सात्विक वृत्तीचा माणूस, शांत वृत्तीचा माणूस अशा जागेवरून जात असतो तेव्हा त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी येत असते. बहुतांशी मला सुद्धा होतं, म्हणून मी सांगतो की घरी आल्यानंतर पहिलीच एखादी जर काहीतरी गोष्ट दिसली, इकडची वस्तू तिकडं ठेवलेली असली किंवा काही जरी चुकीचं दिसलं, माणूस बडबड करायला सुरुवात करतो. किंवा काही जर एखाद्याला काही दिसलं जरी नाही तरी तो आल्यावरती 2-4 शब्द 10 मिनटं 5 मिनटं ते तेवढं उरकून घेणार आणि नंतर शांत होणार. त्याचं कारण असं की रस्त्याने ज्या ज्या निगेटिव्हिटी आहे, चुकीच्या गोष्टी आहे, नकारात्मक गोष्टी आहे, त्यांनी त्यांच्यामध्ये संचार केलेला असतो. म्हणून त्याला काही काही माणसं आल्यानंतर लगेच पहिलं पडून घेतात, हे त्याचंच कारण. काही आल्यानंतर बडबड करायला सुरुवात करतात, हे त्याचंच कारण. म्हणून आल्या आल्या बडबड जर करायला लागले तर तुम्ही बडबड न करता एवढंच समजून घेणे की याला कुठल्या तरी भूतानी 10 मिनिटासाठी गाठलेलं आहे, याच्याशी डोकं न लावलेलं बरं. 10 मिनिटासाठी तो भूत होतोय, नंतर तो आपला माणूस पती काय जो असेल तो होणार आहे. 10 मिनिटासाठी त्याच्याशी डोकं लावायचं नाही. कामात क्रोधो विजायते. कामनापूर्ती जर झाली नाही तर क्रोध निर्माण होतं. कामनापूर्ती म्हणजे काय की एखाद्याचं जर आता एखाद्याने ठरवून आलेलं असेल की आज बाबा काहीतरी सांगणार आहेत, मी त्या पद्धतीनं सांगितलं नाही, आता तो माणूस भलेही मला बोलू शकत नाही, पण तो इतराजवळ फुनफुन करणार आहे, बाबांनी काय टाइमपास चालवला आज, नुसतं काहीतरी दिलं सांगून, काही अर्थ सांगितला नाही, काही गीता सांगितली नाही. कामना जिथं पूर्ण होत नाही तिथं क्रोध तयार होत असतो. कामनेचं लेकरू पोरगा आहे, इच्छा ही स्त्री आहे आणि त्या स्त्रीचा मोठा पुत्र क्रोध आहे. कामात क्रोधो बी जायते. दादा, भगवद्गीता जीवन यात्रा आहे, जीवनाची दशा दाखवणारी, दिशा दाखवणारी ग्रंथ आहे. ते तुम्हाला फक्त समजलं पाहिजे. मग आता क्रोधाचं पोरग कोणतं? क्रोधात भवती संमोह, संमोहात स्मृती विभ्रम, स्मृतिर्भंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणशती. त्या या सगळ्यांची जी काही पदयात्रा आहे ती इथपर्यंत जाते की शेवटी माणूस पागल होऊन जातो. बुद्धिनाश होतो, पागल होतो. पागल कोण आहे? ज्याला काम कंट्रोल करता आला नाही, इच्छा कंट्रोल करता आली नाही, तो माणूस पागल आहे. ज्याला क्रोध कंट्रोल करता आला नाही तो माणूस पागल आहे. काम, क्रोध, ज्याला लोभ कंट्रोल करता आला नाही तो माणूस पागल आहे. वेडा कोणाला म्हणतो? जो दगड मारतो तो वेडा नसतो. जो माणूस संसारामध्ये जगत असताना ह्या गोष्टी सुद्धा तो हातामध्ये ठेवू शकत नाही तो माणूस मूर्ख आहे, तो माणूस पागल आहे, तो माणूस विवेकी नाही आहे. म्हणून अशा अवस्थेपासून आपल्याला वाचायचे. 62वा आणि 63वा श्लोक आहे. पुढच्या वेळेस आठवण द्या की ह्या श्लोकावरती खूप सुंदर असं पुढचंही परत चिंतन होईल. म्हणून त्याची जी काही खरी मुळं आहेत ती मुळं कुठे आहेत? विषयामध्ये आहे. विषय काय आहे, तुमचं चिंतन काय आहे? चिंतन जर भगवंत असेल तर त्याची फळं मधुर लागणार आहे आणि चिंतन जर प्रपंच असेल त्याची फळं कडूच लागणार आहे. बघा ना दादा, प्रपंचामधला आई कितीही वयस्क माणूस असू द्या, मोठा माणूस असू द्या, आपण त्याला म्हातारं म्हणून बाजूला सारतो, बिनकामाचं म्हणून बाजूला सारतो. परमार्थामधला कितीही लहान माणूस असू द्या, पण त्याला आपण पूजनीय मानतो. प्रपंचामध्ये तुम्ही जसे जसे वाढत जाल तसे निकामी आहे. परमार्थामध्ये तुम्ही जसं जसं वाढत जाल तसे कामाचे. हा परमार्थातला आणि तुमच्यातला फरक आहे. आणि मग म्हातार वयामध्ये सुद्धा तुम्ही प्रपंच करत जरी नसाल, पण तुम्ही घरामध्ये सकाळ संध्याकाळ व्यवस्थित देवपूजा आरती जरी केली तरीही तुमचे लेकरं तुम्हाला सांभाळतील का? कारण कमीत कमी देवाचं तरी करतोय. पण ते जरी तुमच्याकडे नसेल, तेवढं जर नसेल तर मग तुम्ही निकामी झाले आणि मग तुम्हाला जीवनात कधीही शांती प्राप्त होणार नाही. म्हणून बंधूंनो, सत्संगाची आवश्यकता आहे, धर्माची आवश्यकता आहे.